जवळा बाजार येथे रक्तदान शिबिर, माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुशराव आहेर यांची उपस्थिती. औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश आहेर यांच्या हस्ते झाले. या रक्तदान शिबिरामध्ये एकशे चार रक्तदात्यांनी रक्तदान केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मिलिंद यंबल, माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश आहेर, सतीश सोमानी, तालुका प्रमुख राजू आहेर, रावसाहेब आंबोरे, गणेश गाढवे, निळकंठ आंबोरे, धनंजय तेरशे, यशवंत साळवे, रावसाहेब जोगदंड, नागनाथ राखे, अभिषेक विभूते, गणेश राखोंडे, सुभाष राखोंडे, नवनाथ कोरडे, बबन सोनवणे, दत्तराव राखोंडे, मारुती गाढवे, माणिकराव गाढवे, डॉक्टर वसंत लोणसने, मनीष डपडे, माणिकराव भुमरे, अक्षय बोबडे, पिंटू नाईक, मंचक रणमाळ यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या रक्तदान शिबिराचे आयोजन भाजपा जवळा बाजार मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास अंकुश आहेर, राजू आहेर यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा वाढदिवस आज जवळा बाजार मंडळातर्फे साजरा करीत आहोत. हे बॅनर कुठलेही भ- भपकेबाजी न करता लोकांच्या कामासाठी, लोकांच्या प्रकृतीसाठी रक्तदान करण्याचं महाराष्ट्रात, अख्ख्या महाराष्ट्रात आव्हान केलं आहे. हे माझ्या मताप्रमाणे पहिल्यांदा रेकॉर्ड ब्रेक प्रत्येक मंडळात रक्तदान शिबिर होत आहेत आणि आजच्या भाजप कार्यकर्ते आणि देवाभावावर जे प्रेम करतात त्यांनी इथं रक्तदान द्यायला सुरू केलं.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांचा वाढदिवस जवळा मंडळामध्ये रक्तदान करून साजरा करण्यात येत आहे. देवाभाऊंना दीर्घायुष्य लाभो. जवळा मंडळाच्या वतीनं, मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देतो व या जवळा मंडळामध्ये जवळजवळ एकशे एक मतदान रक्तदाते हे रक्तदान करणार आहेत. त्यांची नोंदणीसुद्धा तेवढी झालेली आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा होईल. परत एकदा देवाभाऊंना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.